श्री Swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणती स्त्री लवकर विधवा होते व कोणत्या पापांमुळे स्त्रीला विधवा होतात हे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. एकदा माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूला स्त्रिया विधवा का होतात या संबंधित तीन प्रश्न विचारले होते. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे आपलं Swami sandesh vastu tips चॅनलवर. मित्रांनो, एकदा माता लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करून वैकुंठ लोकात येतात आणि भगवंतांना विचारतात, हे प्रभू, मी आज मृत्यू लोकाकडून येत असताना पाहिले की तीन स्त्रिया ज्या की एकमेकींच्या मैत्रिणी होत्या, पण त्यामध्ये दोन स्त्रिया विधवा होऊन दुःखी जीवन जगत होत्या, तर एक स्त्री विवाहित होती आणि आपल्या पतीसोबत सुखी संसार करत होती, तसेच जीवनातील प्रत्येक सुखाचा आनंद घेत होती. हे प्रभू, असे काही स्त्रियांसोबतच का घडते आणि कोणती स्त्री कोणत्या पापामुळे विधवा होते? मला प्रभू हे समजले नाही, म्हणून माझ्या मनात तीन प्रश्न निर्माण झाले. तुम्ही मला त्या तीन प्रश्नांची उत्तरे देऊन संतुष्ट करावे असे मला वाटते. मित्रांनो, अशा प्रकारे लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, मी तुम्हाला तिन्ही प्रश्नांची उत्तरे देईन, तसेच मी तुम्हाला पूर्ण समाधान देण्याचाही प्रयत्न करेन. आता माता लक्ष्मी म्हणते, प्रभू, माझा पहिला प्रश्न आहे की कोणती स्त्री अकाली विधवा होते? माझा दुसरा प्रश्न आहे की कोणत्या स्त्रीला आयुष्यात कधीही सुख मिळत नाही? आणि माझा तिसरा प्रश्न आहे की कोणती गोष्ट आहे की जी बायको मागूनही नवऱ्याला देत नाही? मित्रांनो, लक्ष्मी मातेचे प्रश्न ऐकून भगवंत म्हणू लागले की तुम्ही ज्या स्त्रियाबद्दल बोलत आहात त्यापैकी दोन स्त्रिया विधवा म्हणून आपले जीवन जगत आहेत आणि एक स्त्री विवाहित आहे व तिच्या पतीसोबत आनंदीही जीवन जगत आहे. असे का होते हे तुम्हाला जाणून घ्यायचे तर मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगेन. ही कथा खूप लक्षपूर्वक ऐका आणि अर्धी अथवा अपूर्ण ऐक कथा ऐकणाऱ्यांना अपूर्ण ज्ञान मिळते, ज्यांच्या आयुष्यात कधीच उपयोगी होत नाही. कारण तुमच्या तीन प्रश्नांची उत्तरे या छोट्याशा कथेत आहेत. जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकाल तर तुम्हाला तुमच्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे नक्कीच मिळतील आणि तुम्हाला समाधानही मिळेल. मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणतात, हे प्रभू, मी तुमच्याशी सहमत आहे. तुम्ही कथा सुरू करा, मी मनापासून कथा ऐकेन आणि तुम्ही कथा सांगेपर्यंत माझे मन इतर ठिकाणीही जाणार नाही. भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, सर्वप्रथम मी तुला एका विवाहित स्त्रीची गोष्ट सांगतो जी आनंदात सुखी संसार करत व जगत आहे. तुम्ही ज्या विवाहित स्त्रीबद्दल बोलत आहात तिच्या कथेतील एका राजाच्या नोकऱ्याची पत्नी आहे आणि त्या नोकराची ती पत्नी आहे.
तिच्यावर तिच्या नवऱ्याचा पूर्ण विश्वास आहे की ती पतिव्रता आहे व आपल्या नवऱ्यासोबत नेहमीच एकनिष्ठ आहे. आणि तिचा नवरा आपल्या बायकोची व आपल्यासोबत यामध्ये वारंवार स्तुती करत असतो. तर एके दिवशी राजाच्या सेवकाने आपल्या पत्नीची इतकी स्तुती केली की ती बातमी हळूहळू राजाच्या दरबारात पण पसरली. जेव्हा राजांना ही गोष्ट कळाली तर त्यांच्या सेवकांनी नोकराला बोलवून घेतले आणि त्याला विचारले की तुझी बायको तुझी खूप मोठी भक्त आहे हे तू सगळ्यांना सांगतोस, तुझी बायको खूप विश्वासू आहे हे खरे आहे का? तुझा त्यावर पूर्ण विश्वास आहे का? असे राजाचे म्हणणे ऐकून नोकर म्हणाला, महाराज, माझा पत्नीवर पूर्ण विश्वास आहे आणि त्याहूनही अधिक माझी पत्नी माझ्यावर विश्वास ठेवते. माझी पत्नी तिच्या पतीसोबत पूर्णपणे एकनिष्ठ आहे असा माझा आत्मविश्वास आहे. असे बोलणे चालू असतानाच मध्येच राजाचा कोतवाल म्हणू लागला, मी जर तुझ्या पत्नीचे व्रत मोडले तर मग सेवक तुला काय शिक्षा द्यावी? तेव्हा तो सेवक म्हणाला, माझ्या बायकोचा प्रतिव्रत धर्मभंग केला तर काय शिक्षा तुम्ही दिल ते महाराज मला फाशी द्या. आता दुसरीकडे राजाचा सेवक कोतवालला म्हणतो, महाराज, हे जर माझ्या पत्नीचा धर्मभंग करू शकले नसले तर त्यांना कोणती शिक्षा द्यावी? तेव्हा राजाने सांगितले की कोतवालही फाशीची शिक्षा देऊ. मित्रांनो, म्हणजेच भगवान विष्णू लक्ष्मीला म्हणतात, हे देवी, कोतवाल आणि सेवक या दोघांनी मान्य केले. आणि कोतवालने नोकराला विचारले की मी कोणती वस्तू आणू म्हणजे तू माझ्या बायकोचा धर्म मोडण्यात यशस्वी झालो असा विश्वास बसेल. तेव्हा तू लवकर म्हणाला, मंत्री महोदय, मी माझ्या तुमच्या घरून माझ्या लग्नाच्या वेळी जी एक फटका आणि कट्यार मिळाली होती ती माझ्या बायकोने ती आठवण खूप जपून ठेवलेली आहे, जे आमच्या लग्नाची खूप समजली जाते. तुम्ही तो पटका आणि कट्यार आणून मला दाखवली तर मी मान्य करेल की तुम्ही माझ्या बायकोचा धर्म पूर्णपणे भ्रष्ट केला आहे. सर्व मान्यता झाल्यानंतर कोतवाल शहरात जातात आणि तो एका त्याच्या मैत्रिणीला भेटतो की एक चुगली गोड बाई होती. ती नेहमीच एकमेकाशी भांडत असे आणि ती कोणतीही कामे करण्यास सक्षम होती. कोणाला कसे करावे ते माहीत आहे आणि काय करून घ्यावे तेही तिला माहीत असायचे. लोकांकडून पैसे काढायचे. तर मित्रांनो, मग अशा प्रकारे कोतवालने आपल्या स्वार्थासाठी त्या बाईला बोलवले आणि म्हणाला, ब क्रमांक या नावाची एक व्यक्ती आहे, मी त्याच्याशी पैज लावलेली आहे. आणि मग त्याने त्या बाईला पैजबद्दल सर्व काही सांगितले. मग तो बाई म्हणाला, काहीतरी कर, कृपा करून मला त्या बाईच्या संपर्कात आहे आणि हवे तेवढे पैसे मिळवा, तुला पाहिजे तेवढे मी पैसे तुला देईन. असे म्हणून कोतवालचे म्हणणे ऐकून बाई म्हणाली, भाऊ, तू त्या बाईबद्दल काहीच बोलू नकोस. ती बाई पतिव्रता आहे आणि पूर्णपणे एकनिष्ठही आहे. ती तुझ्यावर थुंकणारही नाही. तू तिच्या नादालाही लागू नकोस. तिच्या घरचे लोक खूप खतरनाक आहेत, तुझी कातडी सोलून काढतील. त्यावर कोतवाल म्हणाला, ठीक आहे, जर तू माझ्या तिच्याशी संपर्क साधून देऊ शकत नसेल तर माझे एक काम कर, तू तिच्या घरी जा आणि त्यांच्या लग्नात भेट मिळाले कट्यार आणि पटका चोरून आण. तसेच त्याच्या बायकोच्या गुप्तांगावर चिन्ह असेल तर तेही खून सुद्धा बघ आणि लगेचच माझ्याकडे ये, मला सांग, तर मी तुला जे बक्षीस पाहिजे आहे ते मी देतो. हे मित्रांनो, हे बाईला समजले आणि म्हणाली, ठीक आहे, मी तुझे काम नक्की करेल. लवकर शहरात राहत होता, नोकर शहरात राहत होता. बाई नोकराच्या घरी जाते आणि बायकोला म्हणते, मुली, मी तुझ्या पतीची मावशी आहे, खूप वर्षांनी आली आहे. त्यावर स्त्री म्हणाली, मी तुम्हाला याआधी कधीही पाहिले नाही, म्हणूनच मी तुम्हाला ओळख ओळखू शकले नाही. आणि अशा प्रकारे त्या सेवकाच्या भक्त पत्नीने त्या बाईचा खूप आदर केला, तिला आपल्या घरात घेतले. आता भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, अशा प्रकारे ती बाई दोन दिवस त्या पतिव्रता स्त्रीजवळ राहिली. मग एका दिवशी ती पतिव्रता स्त्री आंघोळ करत असताना त्या बाईने उठून त्या स्त्रीच्या कमरेला हात लावायला सुरुवात केली. तेव्हा त्या स्त्रीने खूप नकार दिला, पण पतीची मावशी असल्याने तिनेही ते तिला चा नाहू घालून दिले आणि म्हणाली, माझं तुझ्यावर माझ्या मुलीपेक्षाही जास्त प्रेम आहे, म्हणून नकार देऊ नकोस. खूप दिवसांनी मी तुला पहिल्यांदा भेटले. आता असं म्हणते व तिच्या चेहऱ्यावर हात फिरवू लागले आणि मग डोळे धुवायला गेली. या पाण्याने बाईने विश्वासू महिलेच्या डोळ्यावर पाणी शिंपडले आणि तिने पाहिले की स्त्रीचे डोळे बंद आहेत. अशा प्रकारे गुप्तांगाच्या जवळ मांडीवर एक तीळ होता जो बाईने पाहिला आणि ते तिचे काम झालं. त्यानंतर आंघोळ करून ती पुण्यवान स्त्री स्वयंपाकघरात स्वयंपाक करायला गेली. तेव्हा बाईने संधी साधून नोकराच्या घरातील पटका आणि कठ्यार चोरून तेथून पळ काढला. जेव्हा ती बाई शहरात परत गेल्यावर तिने ते त्या कोतवालाच्या हाती दिले. त्याचबरोबर सांगितले की तिच्या मांडीवर तीळ आहे आणि पैसे घेऊन ती बाई निघून गेली. मित्रांनो, त्यानंतर तो कोतवाल थेट महाराजांच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, मी सेवकाच्या पत्नीसोबत दोन दिवस घालवले. हा पटका आणि कट्यार आहे, हातून घेतलेले आहे. मग राजाने दरबार भरवला आणि नोकराला बोलवून घेतले. त्यानंतर कोतवाल त्या वस्तू सेवकाला दाखवायला सांगितले आणि राजाची परवानगी मिळाल्यावर कोतवालाने सेवकाला त्या वस्तूही दाखवल्या. रांगेत उभे राहून पत्नीच्या मांडीवरचा तीळही सांगितला. सेवकाने ही मान्य केले की हे सर्व काही खरं आहे. सेवक मनापासून अत्यंत दुःखी होऊन मनात बोलतो की आज माझ्या पत्नीने धर्म मोडला आहे.
मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात की हे लक्ष्मी, मग राजाने फाशीची शिक्षा पंधरा दिवसांनी ठेवली आणि सांगितले की पंधरा दिवसांनी नोकराला फाशी दिली जाईल. जेव्हा त्यांची शेवटची इच्छा व्यक्त झाली असता नोकराने सांगितले की मला माझ्या पत्नीला शेवटचे भेटायचे आहे. अशा प्रकारे राजाने नोकराला आदेश दिला की ठीक आहे, तू करू शकतोस आणि तुझ्या भेटणीला भेट पत्नीला भेट. तेव्हा तू लवकर आपल्या घरी गेला आणि बायकोला म्हणाला, तू माझ्याबरोबर घात केलास, मी तुझ्या भरोश्यावर मी कोतवालला अशी अट घातली होती आणि राजाच्या दरबारात मी म्हटलं होतं की राजासमोर माझ्या पत्नीचा पतिव्रता धर्म कोणीही नष्ट केला तर मला फाशी द्या. आता पंधरा दिवसांनी मला फाशी देण्यात येईल. त्या विश्वसूत्राने तिच्यासोबत झालेली सर्व घटना सा आपल्या पतीला सर्व काही सांगितले, पण त्याने विश्वास ठेवला नाही. आणि मग तो सेवक राजाच्या परत दरबारात जातो आणि राजाने त्याला पुन्हा तुरुंगात टाकले. आता दुसरीकडे त्या सेवकाची पत्नी विचार करत होती की आपल्यामुळे पतीचे प्राण धोक्यात आहे, म्हणून ती देवाचे नामस्मरण करत स्वतःचा वेश बदलून एक नृतिका झाली आणि राजाच्या दरबारात जाऊन तिचा नृत्य दाखवण्याची परवानगी मागितली. कारण ती स्त्री अतिशय सुंदर होती आणि तिचा मनमोहन राजालाही खूप आवडला होता. म्हणून राजाने सर्व मंत्री इत्यादींना उपस्थित राहण्याची आज्ञाही दिली. त्याने या सुंदर स्त्रीच्या नृत्याची संपूर्ण व्यवस्था केली. मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, मग सर्व मंत्री, मुख्यमंत्री, राजा वगैरे दरबारात हजर होते. आणि मग जेव्हा नोकराची बायको नाचू लागली तेव्हा राजाला त्या नृत्याचे अतिशय नृत्य आवडले. आणि तेव्हा राजा म्हणाला, तुला माझ्याकडून काय मागायचे आहे, तू मागशील ते तुला सर्व देईल. तेव्हा नोकराची बायको म्हणाली, महाराज, तुमच्या दरबारात माझा चोर आहे ज्याने माझे पैसे घेतले होते पण आजपर्यंत परत दिलेले नाही, त्याला फाशी द्या. त्याने माझ्यासोबत घात केला होता, त्याला शिक्षा द्या. मग राजा म्हणाले, ठीक आहे, सांगा माझ्या दरबारात तुमचा कोण चोर आहे, त्याचे नाव काय आहे, मी त्याला नक्कीच फाशीची शिक्षा देईल. जेव्हा त्या सेवकाचा विश्वासू पत्नी म्हणाली, महाराज, तुमचा कोतवाल माझा चोर आहे, तुम्ही त्याला फाशी द्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आता ही सुंदर स्त्री मला चोर म्हणत आहे हे कोतवालाच्या कानावर येतात. कोतवाल म्हणाले, महाराज, मी शपथ घेतो की मी तिच्याकडून कधीच काही चोरलेले नाही, मी आजपर्यंत तिला पाहिलेही सुद्धा नाही, मग मी चोरी कशी करू शकतो? मी या नाचणीकडे कशाला चोरी करू? मी आजपर्यंत तिचा चेहरा सुद्धा पाहिला नाही. मित्रांनो, आता भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणू लागली, महाराज, हा कोतवाल मला ओळखत नाही, मग त्याच्याशी विचारा, तू हा पटका आणि कटर कुठून आणलीस? मी तुमच्या दरबारात काम करणाऱ्या नोकऱ्याची बायको आहे आणि माझा नवरा निर्दोष आहे. मी माझ्या पतीसोबत खूप एकनिष्ठ आहे, कधीही त्यांचे नावही माझ्या तोंडून घेत नाही. मग महाराज सर्व घटनेशी शहानिशा करण्यासाठी कोतवाल आणि त्याच्या बाईला बोलवण्यात दरबारात आला.
त्या बाईने केलेल्या सर्व गोष्टी कबूल केल्या. मग राजाने सेवकाला निर्दोष असल्याचे सोडून दिले, तर कोतवालला फाशी दिली. तसेच बाईला एक कारावा सत्ता केले आणि ती स्त्री सत्कार करून तिला बक्षीसही दिले आणि म्हणाले, खरंच तुम्ही एक पतिव्रता स्त्री आहात, मला तुम्ही माफ करा, आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे. मित्रांनो, भगवान श्रीहरी म्हणतात, हे लक्ष्मी, ज्या स्त्रिया आपल्या पतीचे नाव घेतात किंवा ज्या पतीला नावाने हाक मारतात किंवा अरेतुरेची भाषा वापरतात त्या अकाली विधवा होतात, कारण त्यांच्या पतीचे नाव घेतल्याने त्यांच्या पतीचे आयुष्य कमी होते आणि त्यांच्या पतीचे वेळीपूर्वीच मृत्यू होतो. बोलायचे झाले तर दोन विधवा होत्या. ती एक नोकराची बायको होती जी धर्मनिष्ठ स्त्री होती. ती पतिव्रता स्त्री आपल्या पतीला कधीच सोडणार नाही, तोंडाने त्यांचे नावही घेत नाही. आणि दुसरीकडे दुःखी जीवन जगणाऱ्या दोन स्त्रिया विधवा म्हणून नेहमी आपल्या पतीने त्यांच्या नावाने हाक मारत असतात, त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुर्मान कमी झाले आणि नंतर दोन्ही स्त्रिया काही विधवा झाल्या आणि आज त्या धोके देवत जगत आहेत. म्हणूनच महिलांनी कधीही पतीचे नाव घेऊ नये, त्यांच्या तोंडून नवऱ्याचे नाव घेतले तर पाप होते. दुसरा प्रश्न होता, कोणत्या स्त्रीला आयुष्य कधीच सुख मिळत नाही? तर समजून घ्या की ज्या स्त्रिया पतीविना राहत असतात, त्यांना न विचारता कोणतेही काम करतात किंवा कोणत्याही तीर्थक्षेत्री किंवा उत्सवाला जातात, तर त्यांना आयुष्यात कधीही सुख मिळत नाही. अशा स्त्रिया आयुष्यात नेहमीच दुःखी राहतात आणि त्यांना त्यांच्या पतीचे प्रेम कधीच मिळत नाही. भगवान विष्णू म्हणतात, हे लक्ष्मी, तुमचा तिसरा प्रश्न होता की पत्नी करू शकते अशी कोणती गोष्ट आहे की जी त्यांचा नवरा त्यांना मागूनही देत नाही. मग समजून घ्या की ती ती गोष्ट आहे शिव्या आणि चारित्र्यवान असलेली स्त्री आपल्या पतीला कधीच शिवी देऊ नाही शकत नाही आणि जी स्त्री शिवी देते ती कधीच चारित्र्यवान नसते आणि अशी स्त्री आयुष्यभर रडते आणि तिच्या आयुष्यात कधीच आनंदीही नसते. तर मित्रांनो, ही कथा ऐकल्यानंतर देवी लक्ष्मी त्यांच्या तिन्ही प्रश्नांवर पूर्णपणे समाधानी होतात आणि म्हणतात, हे प्रभू, वास्तविक चारित्र्यवान असलेली स्त्री कधीही दुःखी जीवन जगत नाही, कारण अशा घरात देवी लक्ष्मी सदैव वास करते आणि ते घर सदैव धनसमृद्धीने भरलेले असते. स्त्रिया घराला नेहमी स्वर्ग बनवतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर आपल्या चॅनलमध्ये कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.